Hello friends, welcome to Infinity Academy. या व्हिडिओत आपण आठव्या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा. तुमच्या स्टँडर्डचे इतर व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केले आहेत, ज्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ आपल्याला विचारलंय, सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. याचं उत्तर आहे जबाबदारीने. ज्या काही सुविधा आपल्याला मिळत असतात त्यांचा वापर आपण अगदी जबाबदारीने केला पाहिजे. जसं की आता समजा सार्वजनिक ठिकाणी आपल्याला पाण्याची सोय करून दिली आहे, तर लागेल तितकं पाणी घेऊन नळ व्यवस्थित बंद करणे आपलं काम आहे. पुढची रिकामी जागा बघा. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. याचं उत्तर आहे जग. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. पुढची रिकामी जागा बघा. शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. याचं उत्तर आहे समाजाचा. शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. पुढे आपल्याला दिलाय दुसरा प्रश्न, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न बघा, महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? याचं उत्तर बघा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण, वाहतूक, पाणी पुरवठा इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. सार्वजनिक सेवांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वीज पुरवठा. आपल्याकडे जर इलेक्ट्रिसिटी नाही असली, दोन तीन तास जरी नाही राहिली तर अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आरोग्यसेवा म्हणजे आपण ज्याला हॉस्पिटल्स म्हणतो. शिक्षण म्हणजे शाळा आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यानंतर वाहतूक, रस्ते नीट नसतील तर कम्युनिकेशन होईल का, एकमेकांशी संबंध होतील का, तसंच माल वाहतूक होईल का. पाणीपुरवठा, पाणीपुरवठा जर नाही झाला तर खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागेल. पुढचा प्रश्न बघा, आपल्याला विचारला आहे, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? बघा, वेगवेगळ्या ज्या फॅसिलिटीज आपल्याला अवेलेबल असतात तर ती व्यवस्था, त्याचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने होत असतं? याचं उत्तर बघा, सेवा देणाऱ्या संस्थात आणि सेवा उपभोगणारे आपण यांनी मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होत असते.
बघा, सेवा देणाऱ्या संस्था म्हणजे ज्या संस्था आपल्याला फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतात त्या आणि जे उपभोगतात म्हणजे आपण ज्याचा वापर करतो, असं मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होत असते. पुढचा ई प्रश्न आपल्याला विचारला आहे, प्रत्येक मुला मुलींचा कोणता हक्क आहे? याचं उत्तर आहे, शाळेत जाऊन शिक्षण घेणे हा प्रत्येक मुला मुलींचा हक्क आहे. बघा, तुमचा हक्क काय आहे की शाळेत जाऊन शिक्षण घेणे हा तुमचा हक्क आहे. पुढचा तिसरा प्रश्न आपल्याला विचारला आहे, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आपल्याला विचारला आहे, आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तराचा पहिला मुद्दा बघा, वाहतुकीच्या सुविधा जसे बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी. आपल्याला सार्वजनिक सुविधा विचारले म्हणजे ज्या की सर्वांसाठी खुल्या असतात. मग त्यात आपण पहिले बघितलं की वाहतुकीच्या सुविधा जसं की बस, रेल्वे, विमान, रिक्षा या सगळ्या वाहतुकीच्या सुविधा आपण वापरतो. दुसरा मुद्दा बघा, संपर्क सुविधा जसे टपाल सेवा किंवा दूरध्वनी. आता बघा, आधी कॉन्टॅक्ट करण्यासाठी टपाल सेवा उपयोगात केली जात होती. आता काही महत्त्वाचे कागदपत्र फक्त टपाल सेवेतनं यायचे, अगोदर त्यातून पत्र पाठवले जात होते. त्याचप्रमाणे दूरध्वनी, तुम्ही जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फोनवरून बोलतात तर तीसुद्धा सार्वजनिक सुविधा आहे. या झाल्या संपर्क करण्यासाठीच्या सार्वजनिक सुविधा. तिसरा मुद्दा बघा, आवश्यक सुविधा जसे अग्निशामक, पोलीस, बँक इत्यादी. आता बघा, कुठे आग लागली तर अग्निशामक दलाची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे पोलिसांची गरज असते आणि बँकेचीही असते. उत्तराचा चौथा मुद्दा बघा, मनोरंजनाच्या सुविधा जसे पोहण्याचा तलाव, नाट्यगृह, बागबगीचे इत्यादी. मनोरंजनाच्या म्हणजे एंटरटेनमेंटसाठी ज्या सुविधांमुळे तुम्हाला आनंद मिळतो, तर अशा सुविधा म्हणजे स्विमिंग टँक, पोहण्याचा तलाव, नाट्यगृह, त्याचप्रमाणे बागबगीचे, गार्डनमध्ये खेळायला जातात ना, या झाल्या सार्वजनिक सुविधा. पुढचा आ प्रश्न आपल्याला विचारला आहे, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? याचं उत्तर आपण पाहूया. या संघांमुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतो. बघा, तुमच्या शाळेत पण पालक मेळावा वगैरे असं होत असेल ना, मीटिंगला बोलवताना पॅरेंट्सला, मग हे का असावं? तर त्याचं पहिला मुद्द्याचं उत्तर आहे की यामुळे संवाद म्हणजे काय, कम्युनिकेशन, एकमेकांशी बोलणं होतं ना त्या मीटिंग्समुळे.
पुढचा मुद्दा बघा उत्तराचा, शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. शाळेमध्ये ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात, जसं तुमचा फूड कॅम्प घेतला जातो, तर या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पॅरेंट्सचं जे इन्व्हॉल्वमेंट आहे ते वाढवू शकतो आपण. शाळेच्या समस्या सोडवू शकतो. बघा, या संघामुळे काय होईल, पालकांच्या भेटी वाढतील. त्यामुळे शाळेच्या जर काही समस्या असतील तर त्या पालकांच्या मदतीने सोडवू शकतो. उत्तराचा पुढचा मुद्दा बघा, विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे ठेवता येतात. आता बघा, जे काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम्स असतात ते पॅरेंट्स मीटिंगमध्ये स्कूलसमोर, शाळेसमोर सांगू शकतात. जशा शाळेच्या अडचणी पालक समजून घेऊ शकतात, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना काय अडचण येत आहे ते पालक या मीटिंग्समध्ये या संघाद्वारे विद्यार्थ्यांच्या शिक्षकांपर्यंत पोहोचवू शकतात. अशा पद्धतीने शिक्षक पालक किंवा माता पालक या संघाचा उपयोग होतो. पुढे आपल्याला चौथा प्रश्न विचारलाय, काय होईल ते सांगा. आपल्याला एक सिच्युएशन दिली आहे, मग अशा परिस्थितीत काय होईल ते आपल्याला विचारलंय. त्यातली पहिली सिच्युएशन आहे, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर. बघा, जर मुलांना आणि मुलींना समान हक्क नाही दिला तर काय होईल? उत्तराचा पहिला मुद्दा बघा, मुला मुलींना समान हक्क दिला नाही तर एकतर मुलांचे शिक्षण वाढेल किंवा मुलींचे शिक्षण वाढेल. बघा, जर समान हक्क नाही दिला तर एकतर मुलंच शिकत जातील किंवा फक्त मुलीच शिकत जातील. खरं तर दोन्हींना शिकायला द्यायला हवं ना. उत्तराचा दुसरा मुद्दा बघा, अल्पशिक्षित किंवा निरक्षर यांचे प्रमाण वाढून प्रगती खुटेल. बघा, जर समान हक्क दिला नाही तर एकतर मुलं शिकणार नाही किंवा मुली शिकणार नाही. यामध्ये काय होईल, अल्पशिक्षित म्हणजे खूप कमी शिकलेले किंवा निरक्षर जे अजिबात शिकले नाही अशांचं प्रमाण वाढेल आणि शिक्षण नसलेल्यांचं प्रमाण वाढल्यावर काय होईल, प्रगती खुटेल, कारण प्रगती ही शिक्षणानेच होत असते. समाजाचा समतोल विकास होणार नाही. सर्वच जर सारख्या लेवलने शिक्षित झाले तर विकास व्यवस्थित होईल, पण बाकीजण अशिक्षित राहिले तर काय होईल, समाजाचा समतोल म्हणजे सारखा विकास होणार नाही. पुढची सिच्युएशन आपल्याला दिली आहे, समाजाने शाळेला मदत केली नाही तर.
बघा, शाळा या समाजाच्या मदतीने सुद्धा चालत असतात. मग समाजाने जर मदत नाही केली तर काय होईल? उत्तराचा पहिला मुद्दा बघा, शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. बघा, समाजाच्या मदतीने शाळा विद्यार्थ्यांना अनेक सुविधा पुरवत असते. जर समाजाने शाळेला मदत नाही केली तर काय होईल? ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या शाळा पुरवू शकणार नाही. विद्यार्थ्यांची प्रगती खुटेल. बघा, जर आवश्यक सुविधा जर पुरवल्या नाही गेल्या तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीत अडचणी निर्माण होतील. शाळेच्या विविध समस्या वाढत जातील. बघा, जर समाजाची मदत नाही मिळाली तर शाळेच्या समस्यांना वाढ होत जाईल. पुढची सिच्युएशन आपल्याला दिली आहे, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर. आपल्याला ज्या वेगवेगळ्या सुखसुविधा दिलेल्या असतात त्यांचा वापर जर नीट केला तर काय होईल? सुविधा खूप काळ देणे संस्थांना व शासनाला शक्य होईल. बघा, ज्या सार्वजनिक सुविधा असतात त्या काही संस्था किंवा शासन देत असते. जर त्या व्यवस्थित वापरल्या तर त्या अधिक काळ देऊ शकतात. उत्तराचा दुसरा मुद्दा बघा, सुविधांचा दर्जा चांगला राहील. जर आपण त्या सुविधांचा वापर नीट केला, खराब न करता वापरल्या तर त्यांचा दर्जा म्हणजे क्वालिटी चांगली राहील. समजा तुम्ही बसने प्रवास करत आहात तर प्रवास करताना सीट खराब न करता व्यवस्थित प्रवास केला तर त्या बसची क्वालिटी चांगली टिकून राहील. दुरुस्तीचा खर्च वाचेल. सार्वजनिक सेवा जर आपण व्यवस्थित जबाबदारीने वापरल्या तर त्या खराब होणार नाही आणि खराब झाल्या नाही म्हणजे दुरुस्तीचा खर्च वाचेल. लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. सुविधांचा जर जबाबदारीने वापर झाला तर लोकांना चांगल्या पद्धतीने सेवा मिळेल. I hope तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित समजलं असेल. अशाच काही व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तुमच्या इतर विषयांचे व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.